हॅलो गाईज, नमस्कार. हॅलो <laughs> नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे Vasubaras. तर आणि असं झालं की आम्ही इकडे आहेत, इकडे म्हणजे
माझ्या सासरी.
हां, ह्यांच्या सासरी आहेत.
आणि हिच्या माहेरी.
<laughs> माहेरी. हां, आमचं काल थोडंसं काम होतं, काही शूट वगैरे होते, त्यासाठी आम्ही आलो होतो. आणि आज परत आता जातोय माझ्या सासरी, ह्यांच्या माहेरी. <laughs> तर तुम्हाला सगळ्यांना वसुबारसच्या, रोज तुम्हाला विशेष भेटणार आहेत, Vasubaras असो काय असो, वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हा सगळ्यांना Diwali च्या.
अजून काय बोलायचं का तुम्हाला? आंघोळ नाही झाली अजून अर्जुनची. आज Vasubaras आहे म्हणून मम्मी गाईची पूजा करते. असंच इथं गाय अशीच रस्त्यावरती फिरत होती, म्हणलं आली. खायला काय एकादशी आहे ना आज, काय देते?
हा.
चपाती ब्रेड नाही जमत, नसते एकादशीला.
एकादशी आहे आज. ये नसतंय. ये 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 दही ये.
दही आहे. हे बघा गाय आली.
हा.
आज असते की पूजा.
हा ये ये.
हा, मम्मी करायली पूजा गायची.
ये तुला काय दही ये.
खायला देशील वाटलं तिला ग मम्मी, तू पूजा करायली आधी.
बाई खायला नाही काही.
गायला बघा ती चपाती, राणी नाव आहे तिचं, राणी. अर्जुनचं काय चालू आहे बघा, इथं पण आलं तरी हे फोन घेऊनच बसलेत.
बघा माझा फोन.
फोन चेंज केला अर्जुननी. आमची सृष्टी बघा बोलायला पण तयार नाहीये, लाजून लाजून परेशान होतीये ती, फोनमध्ये बसली.
Hi guys.
Hi hi guys, उठ ग चल, मला एक ते हे कर, माझं क्लिप घ्यायचे, माझा व्हिडिओ बनवायचा, चल लवकर. इतकं मागं लागावं लागतं यार सृष्टी तुला, चल ना. बघितलं का तुम्ही? <laughs> आणि मम्मी इकडे बनवते पोहे सगळ्यांना नाश्त्यासाठी. <laughs> आमच्या घरातले व्हिडिओमध्ये आले की काहीच बोलत नाहीत, सगळे शांत बसतात. अर्जुन आत्ता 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 बोलायला, बोला. अर्जुन गेलेत मला सोडून इथं, आणि आता मी, मम्मी, सृष्टी, पप्पा आम्ही जातोय शॉपिंगला, कारण की Diwali ची शॉपिंग राहिली होती इकडली, तर मी थांबले, म्हटलं शॉपिंग करून मी नंतर जाईन घरी. तर आता निघालो गोलाईमध्ये, आणि गोलाई अशी आहे आमची की आम्हाला तिथं शॉपिंग केल्याशिवाय मला माझी शॉपिंग पूर्ण झाली असं वाटतच नाही आहे. तर मम्मी पण मला साडी वगैरे घेणार आहे, मग म्हणलं चला आपल्याच मनावर घेऊ म्हणून मी पण निघाली. तर बघूया काय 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 शॉपिंग करतो वगैरे वगैरे. आणि ही आमची सृष्टा.
ए तुझं किती छान दिसायली दीदी.
हा मग माझा फोन छान आहे.
यायचं का गोलाई?
नाही गोलाईत नाही यायचं आता. चला चला, मम्मी पप्पा त्या गाडीवर येत आहेत आणि आम्ही दोघी चाललोय ह्या गाडीवरती. आम्ही चौघ पण आलोय शॉपिंगला करायला. सृष्टी बघा तिचं चालू आहे तिकडे व्हिडिओ घेणं वगैरे. एवढा मोठा ढीक काढलाय आम्ही, अजून आम्हाला काही आवडली नाही तरी बघतोय, अजून अजून बघतोय कशी काय. ठीक आहे, बघितल्यात आता एक दोन आवडल्यात, साईडला काढल्यात, बघू आणखीन त्यातलं आम्ही डिसाईड करणार आहेत. काका ती पण बाजूला ठेवा. हा हे तर कलर वेगवेगळा आहे. तर आता गोलाईत आलोय आम्ही सुंदरचा वडापाव खाण्यासाठी आणि खूप भारी भेटतो आमच्या लातूरमध्ये सुंदर वडापाव, हो ना? इतका मस्त वडापाव देतात ना, आणि सृष्टीचा तर खूप फेवरेट आहे, म्हणून आम्ही इकडे चाललो खाण्यासाठी. भैया कॉटन पण दाखवा आणि सिल्क पण दाखवा. हा साठी थोडीशी लाइटिंग कमी पडली आहे म्हणून आम्ही आता तिथे लाईट घ्यायला आलोय आणि अर्जुन आलेत घेण्यासाठी, आणि जशी पाहिजे होती तशी सॅम्पल पण घेऊन आले ते आता. तर गाईज अख्खा दिवस मी गोलाईमध्ये घालवला, छान आमची शॉपिंग झाली. येता येता मग आम्ही तुम्ही बघितलं की लाइटिंग वगैरे घ्यायची होती ते घेऊन आलोय. आणि आता अर्जुन चढलेत <laughs> गाडीवरती, कारण की हे बघा इथं आम्हाला आकाशकंदील लावायचे. लागलं का? काय करताय मग?
थांबलोय पकडून तुझं होईपर्यंत.
<laughs> मग मी त्यांना सांगत होते ना दिवसभर काय काय झालं ते. तर असा सगळा दिवस माझा गोलाईत गेला. माझे काही सबस्क्रायबरही भेटले मला, पण पाय का मध्ये मध्ये आणताय हो. <laughs> पण बऱ्याच म्हणजे असं इतकी गर्दी होती वगैरे वगैरे, मग बऱ्याच जणांचे डिस्टर्ब नका करू ना, व्हिडिओ घेणं झालं नाही मला. तर आता मी आले घरी आणि आत्ताच फ्रेश झाले. बघा बघा हे काय बघा, हे आत्ताच फ्रेश झाले आणि लगेच आम्ही आता आकाशकंदील लावणार आहेत, लाइटिंग करणार आहेत.
दे इकडं.
तर चला धरा. हे बघा अर्जुन गाडीवर चढून लावतायत. आता गाडीचं काही खरं नाही आमच्या.
कसं लावणार आहे तू?
कसं त्याच्यात अडकावं लागेल. तुम्ही काय काय पण म्हणताय, त्याच्यात अडकवा खाली बघू.
नीट बांध, नीट बांध,
हो हो बांधते ना, नीटच बांधते.
नीट बांध,
उगाच आता गाडीवर चढून खाली उतरून उगा मस्ती करून घेतले ते, मलाच बांधावं लागलं शेवटी.
नीट नीट.
माझ्याशिवाय काय होत नाही हो तुमचं एक काम, मी असेल तर काम होतं तुमचं सगळं.
बर बर.
थोडीफार खरेदी करावं म्हणलं, आज Dhanteras आहे तर. आणि बघा गर्दी एवढी झाली, जवळजवळ अर्धा तास झाला आम्ही ट्रॅफिक मध्ये अडकलोय. आणि ही आमची गोलाई. इथे घेतल्या आम्ही पणत्या आणि इतके छान छान आहेत हे बघा. हे तर किती छोटे छोटे आहेत, मस्त. मला इथे खूप आवडली. पण अर्जुन म्हणले याच्यात किती वेळ बसणार आहे तेल, म्हणून हे कॅन्सल केले आणि मग ह्या मोठ्या घेतल्यात.
आवरायला एक तास लावले यांनी.
हा मग चांगला आवरायचं होतं ना, तुम्हीच म्हणलं छान साडी घाल म्हणून मग वेळ आणला.
चला आता पूजाची तयारी चालू करतो आम्ही Dhanteras ची.
हा खूप उशीर झाला, दिवस आमचा सगळा गोलाईमध्ये गेला, त्यामुळं दिवस शूट पण करणं झालं नाही, ते कामामध्ये सगळं गेलं.
खूप जास्त गर्दी होती तिकडे.
म्हणलं चला आता पूजा दाखवा आमच्या घरची.
चलो.
या.
काय काय ठेवताय? काय काय ठेवायचे?
काय काय हे पूजेचं सगळं एकत्रच घेऊन आले, त्यात सगळंच आहे.
तर हे आपले Dhanteras, Dhanteras
हे धन्वंतरी.
धन्वंतरी, धन्वंतरी देव जे आज पूजा केली जाते आणि ह्या दोघी मस्त मांडत आहेत. छान अशी पूजा मांडलेली आहे.
किती छान वाटते बघा. अंदर येतोय का माझा?
हो.
आणि आता आम्ही आरती वगैरे करतो बघा. पूजा इतकं प्रसन्न वाटत आहे घरामध्ये, सगळीकडे धुपाचा वगैरे उदबत्तीचा वास, दिवे लावलेत, मस्त वाटते. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगे सुंदर ओटी शेंदुराची, कंठे जळके माळ मुक्तनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म.
बघा केवढे सीताफळ घेऊन आलोय आम्ही.
हा. एवढे सीताफळ आणले.
दाखव बॅगमधले.
बॅगमध्ये आता एवढे आहेत आणखी हे एवढे.
दिसत नाही. हा, हे बघा एवढे सीताफळ. हे एका सिटिंगमध्ये पण संपू शकते.
नाही नाही, एवढे नाही, मामाने पाठवून दिले तुझ्या.
एकदा बसले की एवढे आरामात संपेल. आणि माझ्यासाठी एवढे काढले नाही बघा, आणि स्वतःसाठी एवढे काढते.
बरं, तुम्हाला अजून एक घ्या.
हा, माझ्यासाठी 4 आणि हिच्यासाठी बघा. आणि हे बघा Sayali इथे यम दीपक बनवत आहे व्हिडिओ बघून.
आणि हा मी कणकेपासून बनवलेला आहे, त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स केली आणि असा 4 दिव्यांचा म्हणजे 4 वाती लावता येतील असा बनवायचा आहे.
आणि हे मेन डोरवर लावायचं म्हणे.
हां,
आणि मॅडम बसले तिथं मेन डोरला दिवा लावत. अर्ध्या तासाच्या प्रयत्नानंतर हे लावलं गेलेलं आहे सक्सेसफुली.
कारण की वारं खूप सुटलं होतं त्यामुळं असं झालं, पण ठीक आहे. चला तर आमचा दिवस असा गेला. 2 दिवसाचा Vlog आहे हा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मेन म्हणजे व्हिडिओला हाईप करा. चला, हॅपी Diwali, बाय.